काहीतरी सातारकरांनी काहीतरी विचार केला पाहिजे. सातारकरांना सातारचा किंवा सातारकरांचा काही स्वाभिमान आहे का नाही? कारण सातारकरांचा स्वाभिमान सगळ्यांनी कुठेतरी गहाण टाकलाय का आपण नुसतेच बाहेर येऊन सातारा बनवून राहिलोय, आपल्याला काय आपलं आहे, आपला काय स्वतःचा स्वाभिमान स्वतःच काय आहे का नाही? का दरवेळेला आपण ऐकायचं बाहेरचे सगळे स्वाभिमान सगळ्यांना बाहेरच्या आणि आमचं काय तर आम्हाला काहीच नाही. तर याचा पण विचार केला पाहिजे की सातारचा स्वाभिमान सातारकरांनी राखला पाहिजे, आपल्याला पण आपला स्वाभिमान राहिला पाहिजे. बाहेरच्यांनी येऊन आपल्याला स्वाभिमानाची भाषा सांगायची आणि स्वाभिमान शिकवायचा, एवढी वाईट अवस्था सातारकरांची झाली आहे का, किंवा एवढं हे म्हणजे सातारकर एवढे हे झालेत का असं मला तरी वाटतं. प्रत्येक वेळेला कुठलीही निवडणूक आली की कुठनं तरी स्वाभिमानाची भाषा येते, बाबा आम्ही पण इथं जन्मलोय, आमचे आई वडील इथं आहेत, आमची पिढी इथं गेली, हे आईसाहेबांपासून किंवा त्यांच्या आधीपासून आमचे घरं दारं सगळं आम्ही इथं लहानाची मोठं झालो, इथल्या शाळेमध्ये शिकलो, इथं आम्ही आज राहतोय आणि आमचा शेवट पण इथंच होणार आहे. आम्हाला सातारकरांना येऊन बाहेरच्यांनी आम्हाला स्वाभिमान शिकवायचा ही ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि एवढं तर मला वाटतं सातारकर काय कमकुवत नाहीये, ही सातारकरांनी पण आता दाखवून देण्याची वेळ आली असं मला वाटतंय.